नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India मराठीच्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. मुंबईतील मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिवसेना शिंदे गटाचे अनेक मंत्र्यांनी आज बहिष्कार केलाय. बैठकीला फक्त उपमुख्यमंत्री Eknath Shinde उपस्थित होते. शिंदे गटाचे मंत्री भाजपकडून होणाऱ्या फोडाफोडीमुळे नाराज असल्याचं समजतंय, त्यामुळे त्यांनी बैठक टाळली. बैठकीनंतर नाराज मंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि कल्याण डोंबिवलीतील ऑपरेशन लोटस विषयी तक्रार नोंदवली. या भेटीत गुलाबराव पाटील, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक आणि भरत गोगावले उपस्थित होते. नाराजीमागे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सुरू असलेली फोडाफोडी आणि काही माजी नगरसेवकांचा भाजपमध्ये प्रवेश कारणीभूत असल्याचं समजतंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या तोंडावर महाराष्ट्रातील महायुतीमध्ये तणाव वाढताना दिसतोय. भाजपमध्ये विविध पक्षांच्या नेत्यांना प्रवेश दिला जात असल्याचा आरोप शिंदे सेनेकडून केला जातोय. तर विशेषतः कल्याण डोंबिवली महापालिकेतील शिंदे गटातील माजी नगरसेवक महेश पाटील, सुनीता पाटील आणि सायली विचारे यांनी भाजपात पुनर्प्रवेश केल्यामुळे शिंदे सेनेत नाराजी निर्माण झाली आहे. ही तिन्ही नगरसेवक पूर्वी भाजपमध्ये होते, त्यानंतर त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला होता. आता भाजपच्या सत्ता स्थापनेनंतर आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रयत्नांमुळे त्यांची घरवापसी झाली आहे. त्यामुळे शिंदे गटाला मोठा धक्का बसल्याचे दिसून येत आहे. तसेच आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून विरोधी पक्षांच्या तसेच शिंदे गटाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना फोडून त्यांना तिकीट दिल्याचेही अनेक उदाहरणं समोर आली आहेत. या घडामोडींविरोधात नाराजी म्हणून Eknath Shinde यांच्या सर्व मंत्र्यांनी आजच्या मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला. महाराष्ट्रातील दोनशे शेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत नुकतीच संपली आहे. अनेक ठिकाणी सत्ताधारी महायुतीतील घटक पक्षांमध्येच तीव्र लढत अपेक्षित आहे. तर बीड नगरपालिका भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे स्वतंत्र उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. तसेच कणकवली इथे भाजपला आव्हान देण्यासाठी सर्व विरोधी पक्षांनी एकत्र येऊन शहर विकास आघाडी स्थापन केली आहे. मतदान दोन डिसेंबरला होईल आणि निकाल तीन डिसेंबरला जाहीर होणार आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निकालांकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर भाजपने मोठा राजकीय डाव टाकलाय. मंगळवारी अनेक माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. हा पक्षप्रवेश भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पार पडला. शिवसेनेचे दिवंगत नेते वामन म्हात्रे यांचे पुत्र आणि शेकडो कार्यकर्तेही यावेळी भाजपमध्ये दाखल झालेत, ज्यामुळे हा प्रवेश मोठ्या शक्ती प्रदर्शनासारखा दिसतोय.
तर आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही घडामोड Eknath Shinde यांच्या शिवसेनेसाठी, विशेषतः श्रीकांत शिंदे यांच्यासाठी मोठा धक्का मानला जातोय. नवी मुंबईतील नेरूळ इथे महानगरपालिकेने उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे मनसे नेते अमित ठाकरे यांनी रविवारी अचानक अनावरण केलं. या कृतीनंतर नेरूळ पोलिसांनी अमित ठाकरे आणि सुमारे सत्तर मनसे कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केलेत. अनावरणानंतर पुन्हा एकदा पुतळा कपड्याने झाकण्यात आल्याने मनसेकडून नाराजी व्यक्त केली जाते. या घडामोडींवर प्रतिक्रिया देताना मंत्री आणि भाजप नेते आशिष शेलार म्हणालेत की या प्रकरणाची माहिती संबंधित मंत्रालयात देईल, मात्र पुतळ्याचे संपूर्ण काम पूर्ण झाल्यानंतर उद्घाटन तातडीने व्हावे ही आमची भूमिका असल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलंय. मुंबईतील वांद्रे इथल्या एका किल्ल्यावर झालेल्या दारू पार्टीचा व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आलाय. यानंतर राजकीय वाद पेटलेत. शिवसेना ठाकरे गटाचे नेते अखिल चित्रे यांनी या पार्टीचा फोटो ट्विट करून शेअर करत सवाल उपस्थित केलाय की महाराष्ट्रातील किल्ल्यांवर हे काय सुरू आहे. यानंतर वातावरण तापलंय. नवीन ट्विटमध्ये अखिल चित्रे यांनी दाखवलंय की या इव्हेंटला महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री विशेष उपस्थित होते. तसेच भाजप नेते आशिष शेलार यांचा फोटो शेअर करत अठ्ठेचाळीस तास उलटूनही कुणावर कारवाई का झाली नाही असा टोला त्यांनी लगावलाय. तर या ट्विटमुळे राज्यात राजकीय वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक यांच्यासह इतरांवर अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या मालमत्तांशी संबंधित कथित मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणात आरोप निश्चित करण्यात आलेत. या प्रकरणातील सुनावणी ही डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून दैनंदिन सुरू होणार असून ईडीच्या तक्रारीनुसार दाऊदची बहीण हसीना पारकर, तिचा साथीदार सलीम पटेल, एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई स्फोटातील आरोपी सरदार खान आणि नवाब मलिक यांनी गोवावाला कंपाऊंडमधील मुनिरा प्लंबर यांच्या मालकीची तीन एकर जमीन कट रचून बळकावल्याचा आरोप आहे. या व्यवहारातून मिळालेला निधी हा प्रोसीड ऑफ क्राईम म्हणून वापरल्याचं सांगितलं जात आहे. नवाब मलिक यांना दोन हजार बावीस मध्ये अटक करण्यात आली होती. त्यानंतर त्यांना उच्च न्यायालयातून जामीन मिळाला असून ते सध्या जामिनावर आहेत. आज विशेष न्यायालयात सुनावणी झाली, जिथे मलिक यांच्या वकिलांनी आरोप निश्चित करत प्रक्रिया ईडीकडे आवश्यक कागदपत्रे मिळेपर्यंत पुढे ढकलण्याची विनंती केली आहे. मुंबईच्या विक्रोळी पार्क साईट परिसरात मंगळवारी मुंबई महापालिकेने धोकादायक घोषित असलेल्या जुन्या इमारतींवर कारवाई केली आहे. या इमारतींचा पुनर्विकास करण्याच्या उद्देशाने पालिकेने रहिवाशांना घरांमधून बाहेर पडण्यास सांगितलं होतं, परंतु पर्यायी जागा उपलब्ध नसल्यामुळे रहिवाशांनी नकार दिला. कारवाई दरम्यान पोलिसांचा मोठा फौजफाटा हा तैनात करण्यात आला होता. काही नागरिकांनी कारवाईला विरोध केला तर पोलिसांनी त्यांना घरातून बाहेर काढलं. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी घरांचे दरवाजे तोडण्यासाठी तोडकाम करणाऱ्या कामगारांच्या पथकांची मदत घेतली. या प्रक्रियेदरम्यान काही नागरिकांना अटक देखील झाली.
तर सध्या परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय आणि पुनर्विकासाच्या या कारवाईमुळे स्थानिक नागरिकांमध्ये मोठा विरोध आणि अस्वस्थता पाहायला मिळते. तर आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या घडामोडींसोबत. तोपर्यंत पाहत रहा Awaaz India Marathi.